आदरणीय शरदचंदजी पवारसाहेब पृथ्वीराजजी साहेब श्रीनाथ पाटील साहेब तुम्ही मानगुडे पाटील साहेब त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन दिवसात के मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली त्याबद्दल मी सातारच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ हे भविष्य काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने स्फूर्ती देणारी ठरेल आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची एकच असेल की आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोचून सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन एक विजन घेऊन जाऊ एक चांगला लोकप्रतिनिधीचं तुल्य ज्या वेळेला तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार खासदार किंवा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा तो आपले प्रश्न मांडेल आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा सा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मी करणार साहेब नरेंद्र पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत तुतारीचा घोटाळा करतो हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणजे मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही मी अण्णासाहेब पाटलांचा शिवराव पाटलांचा कार्यकर्ता आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे त्यांना संभाजी चिरवण आहे मी त्यांचा आदर ठेवेल ठीक आहे त्यांनी टीका केली असेल त्यांचं टीका करणार आता त्यांना कोणीतरी सांगित नसेल टीका करा कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे त्यात आधुनिक भर पडलेली आहे साहेब त्यांचंच म्हणणं आहे त्यांचंच म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्याच सहकाऱ्यांशी संगणमत करून कटकारस्थान केलं आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल होत नाही मी पक्षाचं काम केलं मला त्या दिवशीसुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय भूमिका घेते माथाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाला काम करतो त्यावेळा उदयनराजे उभे होते त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदयनराजेंचं काम केलं मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे कोणाच्या मार्ग उभं राहायचं कारण या माथाडी कामगारांना विच्छत्राने अधिकार दिला तो पवारसाहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्य कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे त्यामुळे ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नाही हो महत्वा द्या साहेब ज्या वेळेला तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललं आहे ते काय कालपासून दोन तीन लोकांना स्क्रिप्ट दिलेली दिसते आता मलाही कळत नाही की भ्रष्टाचार झाला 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 आत्ता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सा सांगतात मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेन जे काय आरोप केले गेलेले आहेत हे पूर्ण राजकीय आहे जे देशात राज्यात चाललेलं आहे ते तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता हे दुर्दैव आहे मी कालही सांगितलं जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय कळून देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काय विषय होईल त्याला मी मान्यता देईल मला आत्ता करत नाही पंधरा वीस वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी आणि उद्यासुद्धा ज्या मुतारीच्या घोट्यावर ते बोलतात ज्यांनी आत्महत्या करायला लावली उद्या त्यांची कुटुंबसुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं असो राजकारणात कुठं नीतीचा प्रकार होत असतो आपण सगळं चालायचं असतं आणि मला वाटतं की जे लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला आत्तासुद्धा फेटाळला गेला